स्वामी समर्थांची संपूर्ण कथा, गरीब शेतक्याची मदत. एका छोट्याशा गावात एक गरीब शेतकरी राहायचा. त्याचं घर अगदी कच्चं, तुटकं होतं. शेतही लहान आणि पावसावरच अवलंबून होतं. तो शेतकरी रोज मेहनत करायचा, पण तरीही अन्न पुरे पडत नसे. पण त्याची एक खास सवय होती. तो रोज सकाळी आणि संध्याकाळी स्वामी समर्थांना नमस्कार करून म्हणायचा, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. त्याचा स्वामींवर अखंड विश्वास होता. एकदा काय झालं, गावात प्रचंड दुष्काळ पडला. पिकं निघाली नाहीत, अन्नधान्य संपलं. शेतक्याच्या घरी उपासमारी सुरू झाली. मुलं रडायला लागली. बायकोही खूप चिंतेत होती. तेव्हा तो शेतकरी डोळ्यात पाणी आणून प्रार्थना करू लागला, स्वामी, आता तुम्हीच माझे तारणहार आहात. माझ्या लेकरांना उपाशी ठेवू नका. तुम्हीच माझं संकट दूर करा. त्या रात्री तो झोपला आणि त्याला स्वप्न पडलं. स्वप्नात स्वामी समर्थ तेजोमय रूपात त्याच्यासमोर उभे होते. स्वामी प्रेमाने म्हणाले, रे भोल्या, काळजी करू नकोस. उद्या तुला बैलजोडी आणि धान्य मिळेल. त्याचा योग्य उपयोग कर. तुझ्या कष्टाला आम्ही फळ देऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी गावातील एक श्रीमंत माणूस शेतक्याच्या घरी आला. त्याने प्रेमाने सांगितलं, माझी जुनी बैलजोडी आणि काही धान्य तुला देतो. माझं मन सांगतंय की हे तुझ्याकडेच द्यावं. शेतकरी ते ऐकून थक्क झाला. त्याला लगेच स्वामींच्या स्वप्नातील वाणी आठवली. त्याने श्रीमंत माणसाचे आभार मानले आणि बैलजोडी व धान्य स्वीकारलं. यानंतर त्याने खूप मेहनत केली. बैलजोडीच्या मदतीने शेत नांगरलं, पेरणी केली. हळूहळू शेत फुललं, पिकं बहरली, घरात भरभराट झाली. शेतकरी रोज लोकांना सांगायचा, स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा. तेच संकटकाळी धावून येतात. स्वामींचं नाव घ्या आणि संकट दूर होतात. या कथेचा संदेश: ख्या भक्तीने आणि विश्वासाने स्वामी समर्थांची आठवण केली तर ते संकट काळात नक्की मदतीला येतात. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय.